नमस्कार मित्रांनो, भटकंती चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज चंपाषष्ठी असल्यामुळं आपण आज जेजुरी गडावर देवदर्शनाला चाललो आहोत. जेजुरी गडावर चंपाषष्ठी निमित्त त्या ठिकाणी उत्सव असतो. तर चला तर आज जेजुरी या ठिकाणी जाऊया. समोर दिसतो तो जेजुरी गड. जेजुरी गडावरून देव या करावर स्नानासाठी येतात. म्हणजे देवाला आंघोळ घातल्यावर तिथून परत देव गडावर नेतात. आज चंपाषष्ठी असल्यामुळं प्रथम आम्ही देव घेऊन करावर आलो. करावरचं देव आंघोळ घातल्यावर आम्ही आता गडावर चाललोय. चला तर पुढली जर्नी आपली जेजुरी गडावर.
तसं पाहायला गेलं तर गडावर नियमित गर्दी असते, परंतु यात्रेच्या दरम्यान प्रचंड गर्दी पाहायला मिळते. खंडोबाची जत्रा चैत्र, पौष आणि माघ महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा असे हे पाच दिवस असते. मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे एकूण सहा दिवस तर वर्षातील सर्व सोमवती अमावस्या व आश्विन शुद्ध प्रतिपदा असे एकत्रित दहा दिवस यात्रेचे असतात. या यात्रेत अनेक भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. तसेच आषाढी वारी निमित्त पंढरपुरी निघालेला श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा देखील एक दिवस जेजुरी येथे मुक्कामी असतो. तेव्हा देखील गडावर प्रचंड मोठी गर्दी असते. जेजुरी येथे डोंगरावर उभे असलेले श्री खंडोबाचे मंदिर अत्यंत सुंदर असून या मंदिराची वास्तुकला ही हेमाडपंथी स्वरूपाची आहे. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील जेजुरी गावातील डोंगरात वसलेले आहे. राज्यातील प्रसिद्ध तीर्थापैकी एक असणारे हे मंदिर काळ्याभोर दगडांनी बांधलेले आहे. मंदिरात खंडोबाची अश्वारूढ उभी मूर्ती तसेच खंडोबा व त्यांची पत्नी म्हाळसाबाई यांची देखील मूर्ती आहे. खंडोबा मंदिराचा परिसर हा भव्य असून भाविक मोठ्या आनंदाने येथे भंडारा उधळत असतात.
खंडोबाला हळदी भंडारा आणि नारळाचा मान असतो. या गडावर जाण्यासाठी जवळपास दोनशे पायऱ्या असून नवविवाहित वर आपल्या वधूस कडेवर घेऊन या जेजुरी गडाच्या पायऱ्या मोठ्या प्रेमाने चढत असतात. मंदिराच्या सुरुवातीला भव्य दगडी कमानी आहे. मंदिरात प्रवेश करत असताना उत्तर दरवाजा लगत देवाचा नगारखाना आपल्याला पाहायला मिळतो. पूर्वेकडून मोठ्यात मोठ्या आकाराचे पितळी धातूने मढवलेले कासव आहे. सर्वत्र परिसर भंडारा उधळल्याने गजबजून जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाने मंदिराची अजून शोभा वाढते. जेजुरीचा खंडोबा हा नवसाला पावतो अशी या देवाची महती असून अनेक लोक आपला नवस फेडायला इथे गर्दी करत असतात. खंडोबा हे कार्यसिद्धीला नेणारं दैवत आहे. श्री नानाजी फडणवीस यांनी आपल्या नवस कबुली निमित्त एक लाख रुपये रोख देवाला वाहिले होते. त्या पैशातून पंचवीस हजार रुपयांच्या मूर्त्या बनवल्या, तसेच उर्वरित पैशातून मुखवटे अशा विविध प्रकारचं साहित्य आणले. देवाच्या मंदिरात पितळ चांदी युक्त तीन मूर्तींचे जोड होते, परंतु त्यातील एक मूर्तीचा जोड इस एकोणीसशे बेचाळीसला चोरी झाली होती. चंपाषष्ठी हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात शुद्ध षष्ठीच्या दिवशी साजरा करतात. या महिन्यात खंडोबाच्या नावाने महिन्याच्या पहिल्या दिवशी नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांना पराजित करून खंडोबाने लोकांना संकटातून बाहेर काढले ते याच दिवशी. म्हणून ही घटना नियमित स्मरणात राहावी म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. चंपाषष्ठीची नवरात्र म्हणजे सहा दिवसांची असून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध षष्ठी असं तिचं स्वरूप असतं. या दिवसात गडावर प्रचंड मोठी यात्रा भरते. हा उत्सव गावोगावी देखील साजरा केला जातो. अनेक लोककलेच्या माध्यमातून हा उत्सव ग्रामीण भागात साजरा करतात. त्यात जागरण गोंधळ घालून वाघ्या मुरळी यांना दान धर्म करणे, त्यांना भोजन देणे असे अनेक उपक्रम राबविले जातात. या दिवशी वांग्याचं भरीत अन भाकरी असा खंडोबाला नैवेद्य केला जातो. यातला काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्याला भंडारा लावून खाऊ घालतात. त्याची पूजा करून टळी उचलून आप्तस्वकीय मंडळी सोबत आनंदाने आरती केली जाते.
मंदिराच्या पश्चिम दरवाजातून बाहेर प्रवेश केल्यावर आपणास समोर दिसतो तो कडेपठार. खंडोबाचं मूळ स्थान हे कडे पठार असून दुसरे स्थान हे जेजुरी गड आहे. जसा उत्सव गडावर भरतो तसाच उत्सव कडे पठारावर देखील भरतो. सुपे परगण्यातील खैरे हे भक्त बारा महिने खेचे पाणी नदीतून आणून रोज गडावर पायी जाऊन देवाला स्नान घालत. वृद्ध झाल्यावर त्यांना ते शक्य होईना. तेव्हा त्यांनी खंडोबाला विनंती केली की मी आता थकलो असून यापुढे माझ्या हातून ही सेवा होणे शक्य वाटत नाही. त्यावेळी देवाने त्यांना तू जेथे दमशील त्या ठिकाणी मी अवतरेन असे वचन दिले आणि देवानं मल्हारी मार्तंड हा जो सध्याचा गड आहे तेथे वास्तव्य केले. तोच गड जेजूरगड, पण खंडोबाचे मूळ ठाणे हे कडेपठारच असे नंदूकाका आगलावे सांगतात. श्री खंडोबा मंदिराचे बांधकाम इस सोळाशे आठ मध्ये पूर्ण झाले. मंदिराभोवतीचा सभामंडप तसेच अन्य कामे राघो मंबाजी या मराठा सरदाराने इस सोळाशे सदोतीस मध्ये पूर्ण केली. मंदिराच्या परिसरात असणाऱ्या इतर काही वास्तू होळकरांनी बांधल्या. इस सतराशे बेचाळीस मध्ये त्यांनी मंदिरात दगडी खांब उभे केले. काही कालांतराने मंदिराच्या सभोवतीची तटबंदी व पाण्याच्या तलावाचे काम देखील त्यांनी पूर्ण केले. श्री तुकोजी होळकर यांनी भुलेश्वर या मंदिराचा स्वतः लक्ष घालून जीर्णोद्धार केला. भुलेश्वर हे मंदिर जेजुरी गडापासून सुमारे सतरा किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर अकराव्या शतकात देवगिरी येथील यादवांनी बांधलेले आहे. याच भुलेश्वर देवाचे खंडोबा निहसीम भक्त होते. त्या काळात खंडोबा म्हणजे एका खंडाचा मालक. पंढरपूरच्या विठ्ठलानंतर खंडोबा हे दैवत भाविक लोकांसाठी तितकेच महत्त्वाचे आहे. नैसर्गिक विविधतेत नटलेले हिरव्यागार अशा डोंगरावर खंडोबाचे मंदिर अतिशोभामान दिसते. गेले कित्येक वर्षांपूर्वी धनगर व इतर समाजातील लोकांनी दीपमाळा, कमानी तसेच पाया देखील उभारलेल्या आहे. हे सगळं नक्षीदार काम अत्यंत तेजोमय आहे.